माझं नाव परमेश्वर वैश्वर गायकवाड माझी ग्रामपंचायत सदस्य दोन पंच वर्ष मी इथून निवडून आलेलो होतो आणि ह्या जयश्री खुडे जयश्री यादव खुडे जयश्री यादव खुडे ह्या इथल्याच रहिवाशी आहेत आणि हा संपूर्ण मातंग समाजाची वस्ती आहे प्रत्येक खुले समाजाचे लोक प्रत्येकांना या पाळापासून ती वाऱ्यापर्यंत प्रत्येकाची वारस नोंद आहे आणि ह्याच विधवा महिलेंची वारस नोंद कुठं थांबली तरी त्यांच्या मालकांनी या जागेचे मृत्यूपत्र वगैरे सर्व करून ठेवलेलं आहे ते रेकॉर्ड रूममध्ये आपल्या अभिलेखमध्ये दिलेलं आहे ते तरी त्याच्या अजून वारस म्हणून होत नाही कुणाच्या तरी दबाव थांबवली गेलेली आहे तरी ह्याचा विधवा महिलेला न्याय अशी आमची विनंती आहे रस्त्याच्या ह्याच्यामध्ये जे जागा गेली त्या जागेचे तुम्हाला काय पैसे वगैरे मिळाले का रस्त्यामध्ये कसं आहे का अजून आम्हाला रस्त्यामधून त्यांच्या त्यांना काय पत्र अजून आलेलं नाही त्यांना आता रस्त्यापासून जवळजवळ चिकटलेलं आहे त्यांचं घर तर त्यांना रस्त्याच्या माणसांनी जर अर्धा गुंठा गेला असं वाटतंय तर त्यांनी काय यांना पत्र दिलेलं नसेल आणि नाही दिलेलं तर त्याची पण कारवाई व्हावी आगामी काळात तुमची काय भूमिका आहे आगामी काळात जर आम्हाला जर हा न्याय मिळाला असेल तर आम्ही आम्ही उपोषण बसायला परवानगी द्यावी या माणसांना बरं इथून काय आज सर्व माणसांची नोंदी आहेत वारस नोंदी सर्व खोले लोकांच्या नोंदी आहेत शेवटपर्यंत तर ह्याच माणसाची मूळ पिन महाराष्ट्र कसं लागलं याला कोणीतरी कारणीभूत असेल ना कोणतरी जयश्री दुखडे बोलती ही वडिलांना ना वडली माझ्या सासऱ्याची आज सासऱ्याची जागा असून वारस नोंद साडे तीन वर्ष झालं माझं पती वारल्या तर साडेतीन वर्ष झालं पती वारून तर मी वारसाची नोंद करण्यासाठी मी कागद दिलं शेटे सर्वेला दिलं किंवा गावात दिलं तरी पण म्हणते ती वारस नोंद होणारच नाही का तर ह्याच्यावरती महाराष्ट्र शासन लागले बरे लागू द्या महाराष्ट्र शासन लागलं आम्ही इथं काय दिवस नव्हतो काय आणि इथलीच सगळ्या लोकांनी सांगितलं असणार ना महाराष्ट्र शासन लावण्यासाठी तर ही लागून आहे आणि मला एकच मला चांगला न्याय भेटावा मी एकटी या तर असं माझ्यावरती माझ्या जाग्यात राहून सुद्धा माझ्यावरती काय लय अन्याय होतो या तर हे अन्याय नाही झाला पाहिजे एवढी माझी विनंती सरकारला सांगणं कि बाबा माझी जागा कशी महाराष्ट्र शासन मध्ये लागली इथून सगळ्यांची हाय तिथपर्यंत जागा सगळी वड्यापर्यंत सगळ्यांना ह्या आणि माझीच कुठं गेली तर माझी सर सदर्व साडे साडेसात गुंठ जागा माझी हिथून तिथून हाय तर ही माझ्या दिराची आणि माझी तर ही जागा मला भेटली पाहिजे किंवा या जागेवरती माझी वारस नोंद लागली पाहिजे तर एवढंच माझं सांगणं नाही तर पुढचा मार्ग मला काय असेल तर मला न्याय मिळवून द्या नाहीतर मला उपोषणला बसायला सांगा मग माझे खचून खचून जीव घ्यायला या मी एकटी राहते मला त्रास आहे या कारण काय मग सारखं विचार विचार मी आजार या काय सारखं मला आजारपणाने बी पी न ना त्यानं मला लय त्रास आहे या तर तुम्ही सरकारने काय न्याय मिळवून द्यायचं हे तुम्हालाच माहित काय मग माझ्यावरती अन्याय नाही झाला पाहिजे असा आणि माझं जर याच्यात काय खोटं असेल तर सगळ्यांना विचारा इथं कुणाला पण विचारा मी कशी आहे कशी राहते एकटीच राहते कागदपत्र सुद्धा माझी सगळे माझ्या आज सासऱ्यापासून माझ्या पतीपासून सगळे सगळी कागदपत्र सगळे आहेत तरी पण माझी वारस नोंद होत नाही मग याचा मला तुम्ही न्याय मिळवून द्या पोटपाणी भरायला नंतर इथं आल्यानंतर माझ्या अंदाजे कमीत कमी, कमी तीस पस्तीस वर्ष आली तिथे आता पण त्यांना मिळालेलं आहे पण पुढची जागा जे मध्ये पूर्वीच सफर होत वाट वाढला तर गर्कुल गर्कुल वाड़ ते सफर जागी आम्ही घरकुल बांधून घेतलंय त्यांचं आणि मोकळी जागा महाराष्ट्र लागली आहे महाराष्ट्र शासन आता, आता। बाकीच्या शेजारच्या आसपास सगळ्यांची नावं लागली गेली आणि ह्यांच महाराष्ट्र शासन कस लागलं पत्राचं मग मला सांगा तुम्ही या पुढील काळामध्ये मुख्यमंत्री तुमच्या जिल्ह्यातले आहेत हो। तर मग हा अन्याय निपटारा किंवा मागासवर्गीय लोकांच्या सातत्याने अन्याय होतोच कसा बरोबर आहे की पण काय ह्याच्यासाठी तर आम्ही व्यवस्थितपर्यंत चाललो पण आम्हाला न्याय मिळाला तरी आम्हाला न्याय मिळावा ही विनंती कुठल्या प्रकारे पण न्याय मिळावा विधवा आहे ती तिला न्याय मिळावा एवढीच आमची अपेक्षा आहे आमचा काय दुसरा ह्याच्यात येतो नाही